रामकृष्ण हरी. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत अनंत चतुर्दशी कथा, तसेच अनंत चतुर्दशी कधी आहे, कालावधी कधी आहे तो, परत अनंत चतुर्दशीचे महत्त्व, तसेच पूजा पद्धती स्टेप बाय स्टेप ऐकणार आहोत. अनंत सूत्राचं महत्त्व सुद्धा ऐकणार आहोत. ह्या दिवशी काय करायचं, काय करू नये, तसेच काय केल्याने काय फल हो येते, फल होतो, लाभ होतो ते, तसेच अनंत चतुर्दशीला नेमकं काय करायचं ते सुद्धा सर्व गोष्टी मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता बघा. तर चला सुरुवात करूया. श्रोते हो, आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक उत्सवामागे एक दैवी तत्वज्ञान आणि आध्यात्मिक संदेश दडलेला आहे. त्यापैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे अनंत चतुर्दशी. हा दिवस केवळ व्रतपूजेचा नाही तर अनंत देवाशी नातं जोडण्याचा दिवस आहे. अनंत चतुर्दशीची तारीख व कालावधी. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. म्हणजेच गणेश उत्सवातील अंतिम दिवस हाच असतो. याच दिवशी गणेश विसर्जन होऊन वातावरणात भक्तिभाव, उत्साह आणि आध्यात्मिक ऊर्जा पसरते. अनंत चतुर्दशीचे महत्त्व. या दिवशी भगवान विष्णू यांच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते. अनंत म्हणजे शाश्वत, ज्याला अंत नाही. या दिवशी अनंत व्रत केल्याने दुःख, संकट, दारिद्र्य नाहीसं होतं आणि जीवनात समाधान, ऐश्वर आणि दीर्घ आयुष्य प्राप्त होतं. विशेष म्हणजे स्त्रिया व पुरुष दोघांनाही हे व्रत करू शकतात. अनंत चतुर्दशीची कथा थोडक्यात ऐकूयात. पुराणात एक कथा आहे. एकदा पांडवांनी द्यूत खेळात सर्व काही गमावलं. वनवासात त्यांची स्थिती अत्यंत बिकट झाली. तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना सांगितलं, हे पांडवांनो, तुम्ही अनंत व्रत करा. या व्रतामुळे तुमचं दुःख नाहीसं होईल. पांडवांनी श्रद्धेने अनंत व्रत केलं. अनंत देवाच्या कृपेने त्यांना पुन्हा वैभव प्राप्त झालं. आणखी एक कथा. एका ब्राह्मणाने हे व्रत सुरू केलं. त्याची पत त्याच्या पत्नीने कुतूहलाने गाठीचं धागं फेकून दिलं. परिणामी घरातील सुख शांती नाहीशी झाली. नंतर तिला तिची चूक लक्षात आली. पुन्हा व्रत केलं आणि सर्व काही पूर्ववत झालं. या कथेतून शिकवण काय होते, काय मिळते? तर अनंत देवाच्या आश्रयाने संकट नाहीशी होतात, पण श्रद्धा आणि सातत्य आवश्यक आहे. आता पूजा पद्धती स्टेप बाय स्टेप सांगूया. सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. घरात स्वच्छ जागी रांगोळी काढावी. एक कलश ठेवून त्यावर शेषशायी श्री विष्णूंची मूर्ती किंवा चित्र ठेवावं. भगवान विष्णू व अनंत देवाची पूजा करावी. अनंत सूत्र म्हणजे चौदा गाठी असलेला दोरा केशरी गुलाबी रंगाचा तयार करावा. पुरुष उजव्या हाताला बांधतात, स्त्रिया डाव्या हाताला बांधतात.
पूजा झाल्यावर सर्वांनी हे सूत्र बांधावं. संध्याकाळी गणेश विसर्जनानंतर व्रतकथा ऐकावी. ब्राह्मणांना अन्नदान व दक्षिणा द्यावी. आता अनंत सूत्राचं महत्त्व काय आहे तर चौदा गाठी म्हणजे चौदा लोक, चौदा भुवने. प्रत्येक गाठ एक पायरीसारखी आहे जी जीवनाच्या अडथळ्यांवर मात करून उन्नतीकडे नेत असते. हा धागा म्हणजे श्रद्धा, विश्वास आणि संरक्षणाचं प्रतीक. आता या दिवशी करावयाचे नियम. सात्विक अन्न सेवन करायचं. व्रत करताना राग, भांडण, नकारात्मकता टाळावी. शक्य असल्यास उपवास करावा किंवा एक वेळ अन्न घ्यावं. गणेश विसर्जन शुद्ध मनाने करावं. आणि काय करू नये या दिवशी तर अनंत सूत्राला कमी लेखू नये, अजिबात कमी लेखू नये आणि फेकू नये. या दिवशी जुगार, मद्य, मांसाहार टाळावं. श्रद्धेचा अभाव ठेवून फक्त दिखावा करू नये. आठ. अनंत चतुर्दशीचे फल व लाभ काय होतात तर पापांचा नाश होतो, घरात सुखशांती, ऐक्य वाढतं, कर्जातून मुक्ती मिळते, जीवनात स्थैर्य, दीर्घायुष्य प्राप्त होतं, पितरांचं समाधान आणि देवांचा आशीर्वाद मिळतो. तर आजच्या काळातील अनंत चतुर्दशी. आजच्या व्यस्त जीवनात अनंत सूत्र बांधणं म्हणजे आध्यात्मिक सुरक्षिततेचा धागा. गणेश विसर्जनाचा दिवस असल्यामुळे भक्ती, एकोपा आणि सणाची ऊर्जा याच दिवशी परमोच्च बिंदूला पोहोचते. समाजात एकत्र येऊन सण साजरा करणं हाही अनंत चतुर्दशीचा खरा संदेश आहे. तर श्रोत्यांनो, अनंत चतुर्दशी हा दिवस आपल्याला सांगतो की जीवनात कितीही संकट आली तरी श्रद्धा, संयम आणि देवाचा आश्रय घेतला तर सुखसमाधान कायम टिकतं. अनंत सूत्राच्या गाठी म्हणजे आपल्याला बंधन नाही तर संरक्षण व प्रगतीचा मार्ग आहे. आजच्या दिवशी श्रद्धेने पूजा करा, अन्नदान करा आणि गणेश विसर्जन करताना हा भाव ठेवा, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर श्रोते हो, आपल्या कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या नक्की टाईप करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल ना तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल ना चॅनलवरती नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा चांगल्या शास्त्रानुसार माहिती दिली जाते. वेगवेगळ्या कथा शास्त्रानुसार शास्त्रामध्ये ज्या आहेत त्याच मी सांगते आणि कधीही न ऐकलेल्या कथासुद्धा या चॅनलवरती मी अपलोड करत असते. तर तुम्ही नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी. ओम गम गणपतये नमः.